दिशा सुशांतच्या प्रकरणात तत्परता का दाखवली नाही? दिशा सुशांतच्या प्रकरणात साक्षीदार गायब झालेत. दिशा सुशांत हत्येत तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या मुलगा सहभागी आहे असं आमदार नितेश राणे म्हणालेत. यांचा आदित्य ठाकरेंबाबत गंभीर आरोप केलाय. आमदार राणे यांचा आदित्य ठाकरेंबाबत गंभीर आरोप समोर येतोय.
अशाच पद्धतीने जेव्हा दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचा खून झाला, <clears throat> त्याच्यामध्ये पण मुख्यमंत्रीच्या मुलाच्या वर आरोप झाला, जो तेव्हाच्या सरकारमध्ये मंत्री पण होता, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने कारवाई झाली नाही. उलट त्याला वाचवण्यासाठी त्या केसच्या दोनदा आयो बदलण्यात आला, पोलिसांवर, पोलीस कमिशनरावर दबाव टाकण्यात आला.